हा, चुपचाप राह, चुपचाप राह बाळा. हाय, हॅलो सगळ्यांना.
नमस्कार.
<laughs> हा बघा सई आणि आरची पण आलेली आहे.
अशी आली कशी एक एक एक.
चुप राह जरा. आरची पण फिरून आलेली आहे, पिकनिक म्हणून आली आहे ती पण.
गलीला पिकनिक.
ना आता काय झालं काय नाही. आ? काय म्हणते काय नाही ते. आरचीला विचारू आता काय म्हणते तर काय काय बघ. ये ग आरची इकडे. नाही.
पैसा बर्बाद करून आली.
कशाचे बाळा?
फुकटात गेली.
चला. सांग, फिरून आलेली आरची, काय काय बघून आली सांग ना, बोल ना ग.
आजी.
सांग ना ग.
खराब कॅमेरा.
अगं नाही आहे, सांग ना काय काय बघितलं तर तू.
सगळंच बघितलं.
सगळंच का बघितलं? काय काय होतं तिथं द्वारकामध्ये? मी तर नाही बघितलं आता.
पाणी होतं, ॲडव्हेंचर होता.
एकच वेळा बघितलं होतं मी.
का कधीची गाण होती, ॲडव्हेंचर होता.
चुप राह ना बाळा.
जो होता तोच होता. टट्टी जागावर एवढे 700 रुपये कोण घेते?
तर आरची आता गेली होती. आरचीला आता काय काय हे केलं तिने, काय काय एन्जॉय केलं, काय काय नाही ते बघू आता आपण समोर. काय ग आरची? चला तर तुम्हाला पण पाहायची हौस असेल बघायची तर बघू आता आपण काय काय एन्जॉय केलं आरचीनं, काय नाही, कसं होतं, काय होतं. चल तर बघू आता समोर.
थांब थोडं चांगलं वरती जाऊ. एकदम वरती.
हां हां, तर बघू आता आरचीनं थोडा थोडा शूट घेतलेला आहे, ते पण दाखवते काय काय घेतलंय तिनं. काय मी तर अजून बघितलं नाही.
मोबाईल हातात तर यायला का तुझ्या? ते पाळण्या.
मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती आली, तर पहिले चार्जिंगला लावलं मोबाईल.
तू का म्हणजे ते 50च्या वर आणते, तू का म्हणजे झिरो आणते? माझी गोष्ट खरी होती.
चला तर आता आम्ही आरचीसोबत आता बोलते मी, काय सांगते ते तिथल्याबद्दल काय नाही तर. चला आता आता मी आणि साहिलचं जेवण झालं का बाळा तुझं आलं?
हो.
काय जेवलं?
मटन.
<laughs> काही पण.
जे बनलं तेच जेवलो.
अं?
जे बनलं तेच जेवलो.
मी ते बनवलंच नाही.
काय बनवले?
मी काय बनवलं? आलूची भाजी, बटाटा, बटाटाची भाजी केली मी.
स्वप्नात?
स्वप्नात नाही रे बाळा, हकीकत मध्येच केली मी.
मी मटन खाल्ला.
हो का? कुठून?
दारू.
ये इकडे ये.
का?
ये इकडे, ये इकडे. काय म्हणते तू?
काही नाही, फ्रुटी पेली मस्त बंपर, मनाला बंपर.
आणि इतके मस्ती करते रे बापरे. दोन फ्रुटीची बॉटल आणली होती ही छोटी छोटी, दोन तिन्ही आपल्यासाठी, तर हा केली तुला फर्राते.
ते आता नाश्ता होता तो इथं फुर्रा गेला.
आणि याच्यामध्ये नाश्ता पण घेऊन आलेली होती. आणि याच्यामध्ये आहे काय आहे हा?
चमचम.
रसगुल्ला.
चमचा रसगुल्ला आला पाहिजे चमचम.
हा चमचा होय का रसगुल्ला होय?
चमचम.
आणि हा नाश्ता पण तिनं वापस आणलेला आहे.
होय गेला पोटात.
आणि खाल्लं यानेच. आणि अरे बापरे, ए बाई आरची, मी टिफिन दिलेलं आहे, आता तू वापसच आणली का ग?
पराठा नाही खाल्ली. त्याच्या घरी ठेवली असती तर तो आम्हाला भेटला असता खाले.
मा हो ना, बघ ना.
आम्हाला भेटला नाही तोडाले.
बघ, आईने पराठे वापस घेऊन आलेली आहे.
आम्हाला हॉटेल नाही आला तो पराठा.
हे पोरगी नाही का एवढंच जेवते ना का एकदम, तर मग कशाला नेली?
इतकुसा पोट आहे तिथे, इतकुसा कोंबडासारखा.
अवघड आहे रे बापा ह्या पोरीचं. कसा कर, <laughs> जेवणामध्ये एवढी नाजूक आहे ना का खूपच भयंकर.
कोंबडा तुझ्या पोटात जाती नाही. इथं एवढं काय ठेवशील ना, तिथून छटाक भरला खाईल. शिकवलं तिला खायला पण नाही खातो आपण. तिला शिकव.
खूपच. तर चला आता आरची सोबत थोडंसं 2 मिनिटं बोलते.
बोला आती आती आती.
काय म्हणते तर विचारू.
बोला, आवाज लगा.
तर चला, गुड नाईट. आणि <laughs> चला, गुड नाईट आणि टेक केअर.
आता बोला त्यानंतर गुड नाईट करून राहिली.